कोंडाईबारी अपघात, दिलीप नाईक यांचा प्रशासनाला अल्टिमेटम, आठ दिवसात महामार्ग सुधारा अन्यथा आंदोलन. नवापूर धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात झालेल्या भीषण एस टी बस अपघाताने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आणि या महामार्गावर सातत्याने घडणाऱ्या अपघातांवर काँग्रेसचे नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी प्रशासनाला धारेवर धरले आहे. त्यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या ढिसाळ कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त करत आठ दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. कोंडाईबारी घाटातील अपघात अत्यंत दुर्दैवी आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा कळस आहे. वारंवार अपघात होऊनही महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा गंभीर दखल का घेत नाही? या अपघातातील निष्पाप प्रवाशांच्या जीवांना जबाबदार कोण, असा संतप्त सवाल काँग्रेस पक्ष जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी उपस्थित केलाय. धुळे सुरत महामार्गावरील धोकादायक परिस्थितीवर नाईक यांनी प्रशासनाला कठोर शब्दात इशारा दिला. महामार्ग प्राधिकरण विभागाने या गंभीर विषयावर तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. धुळे सुरत महामार्गावरील धोकादायक परिस्थितीवर नाईक यांनी प्रशासनाला कठोर शब्दात इशारा दिला. महामार्ग प्राधिकरण विषयाने या गंभीर विषयावर तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून होत असलेले दुर्लक्ष आता सहन केले जाणार नाही. प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणालाही नाही. वाकीपाडा पुलाच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधताना नाईक म्हणाले,
दोन वर्षही या पुलाला झालेले नसतानाच एवढे मोठे भगदाड या ठिकाणी पडले आहे.
या धोकादायक परिस्थितीमुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महामार्ग प्राधिकरण काय करत आहे? अजून किती लो- निष्पाप लोकांचे बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार आहे? नाईक यांनी प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला. येत्या आठ दिवसात जर महामार्गावरील प्रश्न मार्गी लागले नाहीत तर नाईलाजाने आम्हाला हा मार्ग कायमस्वरूपी बंद करावा लागेल, असा इशारा त्यांनी दिलाय. दिलीप नाईक यांच्या या संतप्त प्रतिक्रियेमुळे महामार्गाच्या दुरावस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. यावेळी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे उपस्थित होते.
सहावर कोंडाईबारी घाटामध्ये आज संध्याकाळी सहा वाजता धुळे सुरत या बसचा अपघात झालेला आहे. कोंडाईबारी घाटामधले अपघात हे आता नवीन राहिलेले नाही. मृत्यूचा सापळा म्हणून कोंडाईबारी घाटाचा आता उल्लेख करण्यात येतो. अनेक अधिकारी त्या ठिकाणी समक्ष येऊन गेले, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी त्या ठिकाणी येऊन गेले, सगळ्यांनी पाहणी केली, लोकप्रतिनिधींनी पाहणी केली, तरी देखील त्या महामार्गावर नेमके कोणती चूक झालेली आहे हे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. अजूनही किती लोकांचा जीव घेणार आणि मग प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालणार हे आता आम्हाला बघायचं आहे. ह्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाचं जे बांधकाम आहे हा मुळातच हा हायवे हायवेच्या राष्ट्रीय दर्जाचा हायवे नाहीच, तर साधारण हा हायवे आहे. आणि म्हणूनच नवापूर शहरालगत वाकीपाडा या ठिकाणी जो नाल्यावर पूल आहे त्याला दोन वर्षामध्ये भगदाड पडलेला आहे. म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं हे बांधकाम आहे, हा रोड बनवला जात आहे, हे प्रशासन कधी लक्षात घालणार आहे, लोकप्रतिनिधी कधी ह्याच्याकडे लक्ष देणार आहे? जर आठ दिवसामध्ये या राष्ट्रीय महामार्गावरच्या कोंडाईबारी घाटामधला जो काही प्रश्न आहे तो सोडवला नाही तर हा राष्ट्रीय महामार्ग कायमस्वरूपी बंद करण्यासाठी आम्ही मोठं जन आंदोलन उभारू, एवढे या निमित्ताने आम्ही सगळ्यांना ताकीद देऊ इच्छितो. धन्यवाद.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.